नाऱ्या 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 नाऱ्या. गावाला ताप साऱ्या नावच नाऱ्या, चकण्यात दाना नाही शेंगाच खाऱ्या. इसका उसका गेम ना कामाचा कसला, समोऱ्याच्या कोण नाही भला भला ठसला. विषय नाही साधा डायरेक्ट मसला, लोक होते रडत त्यावर येऊ हसला. गावातच गोंधळ आणि गावातच राडा, रोजच मॅटर त्यात नाही काढा. गावाला ताप दिला साऱ्या गपकी नाऱ्या, गावाला ताप दिला साऱ्या गपकी नाऱ्या, गावाला ताप दिला साऱ्या गपकी नाऱ्या, गावाला ताप दिला साऱ्या गपकी नाऱ्या. नाऱ्या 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 नाऱ्या.
ए सरपंच, पूजाला तर आधी मीच जाणार बघ.
हे बघ राजा, या गावचा सरपंच आहे मी, पहिला मान माझा राहील.
गावचा सरपंच आहे, देवाचा नाही. राजेश सुतले नाव आहे माझं, गावचा पैलवान. इत्ताच एक डाव टाकीन. चल होय माग.
ए तुमचं काय चालू आहे दोघांचं?
आताच नाही काय चालू करायचं. होय मागे चल, पुन्हा बघू.
सुटले दोघांचे हात जे होते एकमेकांच्या प्रेमात. घरी तिच्या जाता तिचा बाप म्हणाला, हिंमत असेल तर येऊन दाखव बरं आत.
काय
सरपंच, पैलवान, अरे ह्या प्रेमभंगाच्या कविता ऐकू नका. आज तुम्ही कविता ऐकली म्हणजे 100% काही ना काही पणुती लागणार.
म्हणजे?
अहो काल ह्याची कविता ऐकून बल्लरला भेटायला गेलो, त्या बल्लरच्या भावाने तुडो तुडो तुडिलोय मला. तुम्ही दोघं सोडा, आधी ह्याला मारा. ह्याला मारा, अगोदर मारा ह्याला.
हिंमत आहे? आहे का हिंमत आहे?
हो रे बाजूला, बाजूला.
सरक बाजूला ए पूजाला तर मी जाणार आधी.
काय चालू आहे हे? आपण आहोत कुठं? काय मंदिर आहे हे? मंदिरासारख्या ठिकाणी असं आपल्याला वागणं शोभत नाही. सरपंच आहेत आपण या गावचे. तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर मला सांगा ना.
मास्तर, तुझा शाळेतला पोर आहे का ते का लागला आम्हाला सांगायला? होय बाजूला, मंदिरात तर मीच जाणार आधी पूजाला.
करा काय करायचं, करा तुमचं काय.
नाऱ्या.
घ्या हे वाकट्या तोंडाचं पूजा बी करून आलं आणि तुम्ही दोघं बसलात भांडत.
अरे ऐकायला नाऱ्या, आमच्या आधी जाऊन पूजा करायची हिंमत कशी झाली तुझी?
पैलवान जरा दमाने हाडबीड मोडताल माझा. आईला तुम्ही बुवाजी खाता तर नाश्त्यात 8-8 भाकरी, आम्हाला एका टायमाची बाळात जाती. असं बी तुमचं ठरत नव्हतं कोण जाणार कोण नाही, म्हणलं तवर आपण जाऊन यावं. आई लक्ष्मी पूजेसाठी वाट बघत होती, तिला तसं ताटकाळात ठेवणं बरं वाटतंय का? तुमचं ठरत नव्हतं म्हणून म्हणलं चला आपणच जाऊन यावं. आणि असं बी तुम्ही नावाचा पैलवान आहे तर खरा गावाचा पैलवान आहे आमचा सरपंच.
नाऱ्या.
त्यांनी तुम्हाला मतदानाच्या आखाड्यात असा ढोपरावर आदळीलाय का नाही? होय सरपंच? <laughs>
आयुष्याच्या कुस्तीत हमेशा जिंकते नियती. आयुष्याच्या कुस्तीत हमेशा जिंकते नियती. समाजात आवश्यक एकच गोष्ट आहे, ती म्हणजे जागृती, जागृती.
नित्या, ती जागृती कुठं राहते ते तरी सांग ना. बरं ती नियती तरी सांग, नियती तरी कुठं राहते?
अरे सूर्या, तुला डोसका आहे का? जागृती म्हणजे ती आपल्याला पटत नसती, ती म्हणजे आंटी असती.
नाऱ्या.
ती कशी पटन? कीर्तन चालू आहे का? आंटी म्हणून सांगितलं ना, तू बारीक आहेस, उठ इथून. ए पैलवान, मी हल तुला.
तुमचा नंबर लागत नाही अँटी पिशी म्हणल्यावर आमचा नंबर द्या. शेवटी सावकार आहे आम्ही गावचं.
अहो सावकार, आता तुम्हाला तुमच्या पोरीचं लग्न आहे ना?
हा मग
मग काय लग्न का करून मारा की का लग्नाच्या आधीच जाऊन मारायचंय?
म्हणजे?
अहो सावकार, त्या जागृतीचा नवरा पोलीस आहे म्हणा.
अगं बाबा, नग बाबा आपल्याला.
पेड्याचा बाजार आणि पेड्याचा पाऊस.
अरे जा ना तुमच्या त्याचं चालू ए बरं ते जाऊ द्या, फोडू द्या त्यांना डोसके एकमेकाचे.
जाऊ दे तिकडे.
त्या सर्जाच्या वावरात 3-25 डाव चालू आहे, चालायचंय का?
चला.
ए चल सूर्य आपलं.
चल चल ना.
सावकार जमतंय का?
चला की राव.
ए, पण ते पैसे अर्धे अर्धे.
मास्तर चला. ए माझ्याकडे पैसे नाही मास्तर, चला बरं.
नाही नाही, आपल्याला नाही जमत तसलं काही.
तिच्या आईला लय पिंजरा मास्तर आहे पण. अहो नितीन राव चला उठा.
नाही नाही, मला कविता लिहायची.
लयच कवी आहे बाबा.
हा.
तुझ्या आईचा मास्तर पिंजरा. खेळत खेळत होता ना मास्तर?
नाही नाही, बघायला आलतो आपलं.
हा.
ए, मी ब्लँड आलोय.
हं?
ए जाऊ दे, मी बी पॅक झालो.
अरे यार किती डाव चालू आहे? बस ना.
तुला काय करायचं? 100 न चालू आहे.
ए माझे बी टाका रे.
माझे
आणि तू ड्युटीला नाही गेला?
तुला काय करायचं? नाही गेलो, सुट्टी मारली आज.
बीड बीडला जात असतोस की.
अरे सुट्टी मारली ना आज.
मालक काय नाही का म्हणे तुला मग?
हे ते काय नाही म्हणत.
तू मग आता इथं निवांत खेळत बसला काय तू?
ए नाऱ्या, खेळायचं तर खेळ, नाही तर उठ, चौकशी करू नको.
ते आमच्या सुराला खेळायचं आहे.
टाक ना माझे पत्ते. अरे टाक.
अरे थांब की टाकायलो ना.
सावकार तू बी खेळायला काय?
हो मग.
तुझ्या पैसे द्या का उसने?
हेडे बिगारे.
ए खेळायचं का तुला? नाही तर उठ.
ए वाटावर चला.
ए नाऱ्या तुला खेळायचंय का?
पैसे नाही तर माझ्याकडे. मास्तर बी खेळायला काय? इर्शाद कितने वर्ष का हो गया रे तू?
19.
चला मास्तर.
19 का हो गया. ते आयला म्हणजे मग लावायच्या लायकीच झालास की तू.
हा क्या बोले?
म्हणजे म्हणजे तेरा लग्न लावणे का वय हो गया है असं म्हणायचं होतं रे मला.
चल की
चांगलं मोठा झाला पोरगा. इकडं मास्तर चांगला पिंजरा हा, पत्ते जुगारण बिगारण.
200 माझे बी झाली बरोबर. 300.
मास्तर पशी जाऊन बसतो. लय मास्तर निवळ पिंजराच आहे की तिच्या आईला जुगारण बिगारण बया बी ठेवायला असेल एखादी. हा मास्तर डे.
जरा तू.
अरे काय जुगार खेळाता? ह्या जुगारात पैसे घालूस तर कमविलेले पैसे घरी आई बापाला द्या, लेकराला द्या, बायकोला द्या, तुमचं नाव तरी घेत्याल. यायला खेळायला लागलेत जुगार.
उठ इथून,
थोडी थोडी
एक बार दूध
उठ निघ इथून.
उठ.
पॅक झालो तुझ्यामुळं, उठ.
कोण होती?
भुन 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 काय. उठ उठ.
मास्तर जर मोबाईल द्या बरं, एक फोन लावायचा होता मला. खेळा तुम्ही निवांत खेळा,
नाही का पैसे?
लवकर आणून दे.
लगेच आलो. खेळा तुम्ही निवांत, काय अडचण नाही.
हो
ए पिसर पत्ते डबल.
काय तमाशाच करीत याला का कुठं बी.
हे आंधी 50.
ए पॅक.
मास्तर चला.
पॅक.
ए 100.
सावकार तुम्ही बघून आले ना?
हो.
200 आलो मी.
300 झाले.
400 झाले.
ही घट.
हे 500 आलो मी.
हा हे 500 आले.
500 झाले मग.
हे माझे 500 आले.
हे अजून 500,
हे माझे अजून 500, 500.
अजून 500. हा
हे माझे 500 अजून.
500.
हे 500. काय नसतंय. हा एक हे रे 500.
हा अजून आलो 500.
हे 500.
हे अजून 500. हा
हे माझे 500.
पैसे संपले माझ्याकडचे पैसे. आणि पैसे दे ना उसने मला
एवढे माझ्याकडे नाहीये.
मास्तर.
हे नाही नाही, जा जा.
तुमच्याकडे तरी थोडेफार द्या ना राव. तुम्हाला देतो ना, डाव झाले की देतो ना.
पैसे नाही, पैसे नाही, तसला नाद नाही करायचा.
ए नार्या इकडे ये लवकर.
काय झालं?
बघ ना, पैसे संपलेत माझ्याकडचे. पैसे दे ना उसने असले तर.
माझ्याकडे पैसे असते तर मी खेळलो नसतो होय. मगच शो देऊन टाक की.
शो द्यायला पण पैसे नाही राहिले.
ए तुझ्याकडे आहे का एक 500 दे की.
काय नाही.
अ राव सावकार तुम्ही द्या की राव शो, तुम्हाला सारे पैसे भेटणारच आहेत की तुम्ही असे जिंकल्यावर.
माझं काय अडलंय हो तिकडे.
ए आण्या दे ना उसने.
अरे आत्ताच म्हणलं नाही म्हणून.
करा रे मदत.
पैसे नसले तर पॅक पाडा.
अरे काय करायचं आता बघ ना.
आता कशी आहे घालायची, आता पॅकच व्हावं लागेल.
व्याजाने
अरे
अहो द्या की राव मास्तर असले तर.
नाही नाही, पैसे नाहीत, आम्ही पॅक केलंय.
व्याजा बिजाने तेव्हा 10 रुपये टक्क्याने 15 रुपये टक्क्याने द्या.
अ बाबा पैशाचा व्यवहार गावात, टॅबलावर काय संबंध नाही. पैसा नाही तर गपचूप पॅक पाडा.
मग तुम्ही शो द्या की राव मग.
का म्हणून देऊ? माझं काय अडलंय?
आयला लय
तुमच्याकडे नाही पैसा आता पॅक पडा ना.
असं कसं पण होतीस, तिच्या आईला पैसा नव्हता तर आधीच चलतय चलतय चलतय.
काय करायचं मग? अरे मला वाटलं माझ्या खिशात पैसे आहेत. बघत होतो पैसे संपले सगळे. काय करू मी?
द्या की राव सावकार शो.
पळे
ते दलिंदर आहे तिच्या आईला.
जाऊ दे आता, पॅकच व्हावं लागेल काय.
हो
ए पॅक मी मला नाही खेळायचं, खेळा तुम्हीच.
तीन 500 आले तेव्हा. ए अरे ए पैसे ठेवू भिकाऱ्या, पैसे ठेवू.
फाटल फाटल.
कोणी घेतले?
मरूस तर हानी रानामध्ये पैसे दे, पैसे दे. नारायण सांग, जिंकलेले पैसे कधी येत नसतात.
ए देऊन टाक पैसे. हा इथंच मुर्दा बिडदा पाडीन ते सावकार.
चल घे इकडं. दोन पहिल्यांदा जाईन मग तुला हाणायला येतं.
अरे गावात गेलो कुल्फी खाल्ली असती की.
आता हरले का तुम्ही? बस झालं,
वाटा की अजून.
वाटा की लवकर.
बसते तरी बसतो बघत मायला असं तर बरबाद झालंय.
ए मला नाही बाबा.
कुठे इथून मग?
ठीक आहे, आवाज यायला तरी काय?
ए यार, गेले काही की चालायचं बाहेर.
चला ना, गेले ना तिकडं ते.
तुम्हाला जायचं असलं जा रे बाबा, मला नाही सुजून घ्यायची.
ना रे, घोडा लागला राव. मला पोलिसांनी जर धरलं ना माझी नोकरीच जाईन बघ. एक काम कर, पहिला सरपंचाला फोन लाव लवकर.
हो तेवढं आताच लावला होता की, त्यासाठी तर तुमचा फोन घेतला होता.
काय म्हणला?
काय म्हणलं, सर्जाच्या वावरामध्ये पत्त्याच डाव चालू आहे, पोलिस पाठवा.
हा तुझ्या.
पोलीसवाले हवा काय मास्तर इथे लपलाय.
नार्या नार्या नार्या. गावाला ताप साऱ्या नावच नार्या, चकण्यात दाना नाही शेंगाच कार्या, इसका उसका गेम ना कामाचा कसला, समोराच्या कोण नाही भला भला ठसला, विषय नाही साधा डायरेक्ट मसला, लोक होते रडत त्यावर येऊ हसला, गावातच गोंधळ आणि गावातच राडा, रोजच मॅटर त्यात नाही काढा.
मास्तर पूर्वीला दिसतोय.
गावाला ताप दिला सार्या गपकी नार्या, गावाला ताप दिला सार्या गपकी नार्या, गावाला ताप दिला सार्या गपकी नार्या, गावाला ताप दिला सार्या गपकी नार्या. नार्या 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 नार्या.